एक अद्वितीय पात्र. सकाळची वेळ होती. सम्राट बागेत फिरत होता. त्याच्या चेहऱ्यावर गर्व आणि समाधान दोन्ही झळकत होतं. इतक्यात राजवाड्याच्या दरवाजावर टकटक झाली. समोर एक साधू उभा होता. हातात एक लहान पात्र, डोळ्यात शांतता आणि चेहऱ्यावर गूढ हसू. साधू सम्राटाच्या दिशेने चालत आला आणि म्हणाला, महाराज, मला काहीही द्या, मात्र एक अट आहे. हे पात्र पूर्ण भरलं पाहिजे. सम्राट त्याचं बोलणं ऐकून जोरात हसला. हे पात्र एव्हसंग? अरे वेड्या साधू, हे तर मी क्षणार्धात भरू शकतो. साधू शांतपणे म्हणाला, हो महाराज, तुम्ही भरू शकता, पण लक्षात ठेवा, हे पात्र कधीच भरत नाही. सम्राटाला हे ऐकून राग आला. त्याने वजीराला हुकूम दिला, जा, सोन्याच्या नाण्यांनी हे पात्र भरून टाक. साधूचं बोलणं कायमचं बंद कर. पात्राचं अद्भुत रहस्य. वजीर सोन्याची नाणी घेऊन आला. तो एक एक नाणं पात्रात टाकू लागला. पण काय चमत्कार! नाणं टाकताच ते गायब झालं. दुसरं नाणं टाकलं, तेही अदृश्य झालं. वजीर भांबावला. सम्राटाच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि थोडासा राग स्पष्ट दिसत होता. हे काय चाललंय? सम्राट जोरात ओरडला. साधू हसून म्हणाला, महाराज, मी आधीच सांगितलं होतं, हे पात्र भरत नाही. सम्राटाच्या अहंकाराला धक्का बसला. त्याने ठरवलं की आता हे पात्र भरल्याशिवाय तो थांबणार नाही. त्याने वजीराला आज्ञा दिली, राजवाड्यातील सगळा खजिना आणा. मी हे पात्र भरल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. सम्राटाचा अट्टाहास. राजवाड्याचा सगळा खजिना पात्रात टाकला जाऊ लागला. सोनं, चांदी, हिरे, मोती. पण पात्र तसंच रिकामं. प्रजेपुढे सम्राटाचा गर्व जिंकायला पाहिजे होता. त्याने आपल्या राज्यातील लोकांना सांगितलं, तुमच्याकडे असलेलं सगळं द्या. हा साधू मला हारवलं असं दाखवू नका. हजारो लोक जमले. सगळ्यांनी आपापल्या संपत्तीचा साठा आणला. पण जसं काही हे पात्र एक गर्द खड्डा होतं, तसं सगळं नाहीसं होत गेलं. पात्र काही भरत नव्हतं. अहंकाराचा पराभव. संध्याकाळ झाली. सूर्य मावळत होता. सम्राटाच्या चेहऱ्यावर घामाचा ओघ आला होता. खजिना पूर्ण रिकामा झाला, पण पात्र मात्र रिकामच राहिलं. अखेर थकून भागून सम्राट जमिनीवर कोसळला. तो साधूच्या पायाशी पडला आणि म्हणाला, माझा पराभव झाला आहे.
मला माफ करा. माझा गर्व तुम्ही मोडून काढलात. मी सगळं गमावलं, पण हे पात्र नाही भरलं. आता फक्त एकच विनंती आहे, हे पात्र कशाचं बनलं आहे त्याचं रहस्य तरी सांगून जा. साधूचं गूढ उत्तर. साधू मंद हसला. त्याच्या डोळ्यात करुणा होती. तो म्हणाला, हे पात्र जादूचं नाही महाराज. हे माणसाच्या हृदयाचं प्रतीक आहे. माणसाचं हृदय कधीच भरत नाही, ना संपत्तीने, ना ऐश्वर्याने, ना सत्तेने. कितीही टाकलं ते रिकामच राहतं, कारण माणसाची प्यास अनंत आहे. ही प्यास फक्त परमात्म्यानेच पूर्ण होऊ शकते. अनंताला फक्त अनंतच पूर्ण करू शकतो आणि दुसरं काही नाही. शिक्षा. या प्रसंगाने सम्राटाचा अहंकार गळून पडला. त्याला कळलं, जीवनात खरा आनंद साठा गोळा करण्यात नाही, तर दयाळूपणा, समाधान आणि परमेश्वराच्या प्रेमात आहे. आपल्याला कधीच गर्व करू नये. जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि आपल्या संपत्तीचा उपयोग इतरांच्या भल्यासाठी करा. कारण खजिना संपतो, पण चांगल्या कृतीने निर्माण केलेला आनंद कधीच संपत नाही.